नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे पैसे येण्यास आता सुरुवात झालेली आहे. तर कोणाकोणाला हे पेमेंट तुमच्या अकाउंटवरती पडलेलं आहे तर त्यांनी नक्की मला स्क्रीनशॉट नक्की पाठवा लवकरात लवकर. तर नेमकं काय आहे आणि नेमके कोणाकोणाला पैसे जमा झालेले आहेत आणि अजून कोणाकोणाला पैसे जमा झालेले नाही आहेत तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी जर कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता हा आजपासून पात्र महिला भगिनींना येण्यास सुरुवात झालेली आहे. तर 4500 रुपये इथे प्रूफ बघू शकता तुम्ही, तर ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर काही महिलांना याचे जे पेमेंट आहे तर ते झालं नव्हतं, याचे हप्ता जो आहे तर तो जमा झालेला नव्हता. तर काही महिलांना 3000 रुपये जमा झालेले होते किंवा ज्यांनी आत्तापर्यंत फॉर्म भरलेला आहे परंतु त्यांनाही जर आत्तापर्यंत जर पैसे आलेले नसतील तर त्यांनाही आजपासून पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचं कारण असं आहे की मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 29 तारखेपासून हे हप्ता आपल्याला जमा होणार आहे, परंतु 29 तारखेला रविवार असल्यामुळे आजपासून म्हणजेच 25 तारखेपासून 9 वाजल्यापासून हे हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर ज्यांना कोणाला अजूनही आलेले नाहीत तर त्यांनी 29 तारखेपर्यंत त्याचबरोबर 30 तारखेपर्यंत वाट बघावी, म्हणजे तुम्हाला तुमचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे आहेत तर ते येऊन जातील. कारण की टप्प्याटप्प्याने इथे पेमेंट देण्यास सुरुवात झालेली आहे. तर 29 तारखेपर्यंत सर्व महिलांनी आपल्या मॅसेज चेक करावा, तुमचं अकाउंट चेक करावं, आले आहेत की नाही ते. ज्यांना अजूनही पैसे आले नसतील तर त्यांनी घाबरून जाऊ नये, पैसे हे तुम्हाला मिळणारच आहेत. फक्त ज्यांचं काही फॉर्ममध्ये त्रुटी आढळल्या असतील तर त्यांनी त्या त्रुटींची पूर्तता करावी, जेणेकरून आपल्याला या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा होईल. चला तर मग भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.